नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण नेहमीच एखादा नवीन मुद्दा घेऊन येत असतो. तुमच्या थंबनेलवरून तर लक्षात आलंच असेल की आपल्या बैलगाडा संघटनेचे सर्वेसर्वा राज्य सचिव पैलवान श्री विलासजी देशमुख यांनी एक बेलमाचीच्या मैदानामध्ये एक नवीन नियम काढलेला आहे. त्यांचं तर स्वागतच आहे पहिल्यांदा, आणि दुसरी गोष्ट त्यांचं अभिनंदन आहे की त्यांचा साई आणि शाकीरभाई पठाण यांचा चिमण्या या दोघांनी त्या मैदानामध्ये एक नंबर केला. त्यामुळे त्यांचं मनापासून खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. आणि बऱ्याच दिवसातून पैलवान यांना गुलाल मिळाला, त्यामुळे त्यांचं सुद्धा पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन आहे. पण मित्रांनो, त्यांनी जो एक नियम काढलेला आहे त्या नियमामध्ये थोडासा बदल होणं गरजेचं आहे. तर तो काय नियम काढलाय आणि त्याच्यात काय बदल होणं गरजेचं आहे, तर आपण एक पाहूया, थोडीशी त्यांची क्लिप पाहूया की त्यांनी एक काय नियम काढलेला आहे आणि मग त्याच्यानंतर आपण सांगणार आहे की त्याच्यात काय बदल झाला पाहिजे, म्हणजे आपल्या लक्षात येईल. चला तर पाहूया आपण काय म्हणले पैलवान.
बापूंनी जर सांगितलं इकडं की या गाडीचा शेपूट चावले किंवा काठी मारली, बापूंनी सांगितलं तर ती गाडी बाद केली जाणार. ही सगळ्यांनी गोष्ट महत्वाची लक्षात घ्या. गाडी सुटल्यानंतर नाही, गाडी सुटायच्या अगोदर जर बापूंनी वरती फोन केला की संबंधित गाडीवर, संबंधित बैलावर अत्याचार झालाय, तर ती गाडी बाद केली जाणार. म्हणजे गाडी आपण आजपर्यंत गाडी सुटल्यानंतर ड्रायव्हरनं जर चावा घेतला, ड्रायव्हरनं टोचा लावला, ड्रायव्हरनं फोक मारली तर गाडी बाद करत होतो. पण आजपासून आज या बैलमाचीच्या मैदानात एक चांगला नियम आपण परत उदयास आणतोय.
आता तुम्ही पाहिलंच असेल की पैलवान यांनी काय सांगितलं की आपले जे पंच आहेत बाप्पू धनवडे बाप्पू, खूप दांडगा अनुभव आहे त्यांना, आणि त्यांनी जर खालून फोन केला वगैरे तर आता याच्यामध्ये काय होणार आहे मित्रांनो, बाप्पू गाड्या सोडणार का त्या ठिकाणी पाठीमागे लक्ष देणार? कारण काय होणार आहे याच्यामध्ये मित्रांनो की ड्रायव्हर किंवा गाडा मालक त्यांना सांगणार आहे की आम्ही काय प्रूफ आहे की आम्ही इथं फोक लावला किंवा टोचा लावला किंवा दात लावला किंवा काठी मारली. कारण त्याच्यामध्ये काय होणार आहे, ते पुरावा मागणार आहे, तर त्याच्याकडे पुरावा नसणार आहे. त्याच्यामुळं आणि बाप्पूंना हे सगळं, बाप्पू काय त्याचं व्हिडिओ शूटिंग काढत बसू शकत नाही किंवा त्यामुळं बाप्पूंना हे काही शक्य नाही. जरी बाप्पूंकडे त्यांनी सांगितलं, बाप्पूंनी खालून जरी फोन केला तरी ती गाडी रद्द होणार आहे. पण त्याच्यामध्ये काय होणार मित्रांनो, वादविवाद होणार. गाडा मालक काय म्हणणार किंवा ड्रायव्हर काय म्हणणार, आम्ही हे केलंच नाही. त्याच्यासाठी मित्रांनो आपण जो बदल होणार आहे म्हटलं तुम्हाला, त्याच्यामध्ये पहिली गोष्ट 2-3 गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपण करू शकतो. एक की त्या ठिकाणी कॅमेरे लावले गेले पाहिजेत किंवा दुसरी गोष्ट, जसं आपण मैदानाचं लाईव्ह घेतो तसं त्या बॅक साईडने त्याचं पण लाईव्ह असलं पाहिजे. म्हणजे जेव्हा गाड्या सुट्टीवरून निघतील, पळतील, त्याच वेळेस मागचं सुद्धा फुटेज जर पाहिलं, कुणी काठी वगैरे मारली का, तर त्या गाडीला तुम्ही बाद करू शकता त्या दिवशी त्या मैदानातून. आता दुसरी गोष्ट, हे जर करायचं नसेल तर ज्या ठिकाणी समजा कुठेही मैदान आहे, खटावला आहे, मानला आहे, कुठेही, तर त्या ठिकाणी जे लोक आयोजन करणार आहेत त्यांचे जे मेंबर आहेत त्याच्यातले एक 4-5 लोकांनी जर पाठीमागे एक दिवसभर थांबून जर आपल्या मोबाईलने शूटिंग केलं तर ते सुद्धा बेस्ट होणार आहे. कारण जर ते मोबाईल शूटिंग करत असतील तर तिथं पर्यायाने कुठलाही ड्रायव्हर काठी, फोक, टोचा, अंगठी याचा कुठलाही वापर करणार नाही. म्हणजे ते सोल्युशन तर बेस्टच आहे. जर लाईव्ह मध्ये त्यांना घेता येत नसेल तर ही गोष्ट एकदम उत्तम आहे. आणि ते जर शूटिंग वगैरे घेऊन बापूंना दाखवलं तर बापू तिथून फोन करून 0 मिनिटात सांगतील की ही गाडी कॅन्सल झालेली आहे, ही गाडी बाद झालेली आहे, यांनी फोक लावलाय आणि हा व्हिडिओ. कारण काय होणार आहे याच्यामध्ये, गाडा मालक किंवा ड्रायव्हर काय म्हणणार की आम्ही मारलेला नाही. त्याच्यानंतर कुठलाही पुरावा नसताना वादविवाद होण्याची शक्यता आहे त्या मैदानामध्ये. म्हणून असं एक आपलं सांगणं आलं की त्याच्यामध्ये थोडासा बदल होणं हा गरजेचं आहे. कारण बापूंना हा सगळा लोड सांभाळता येणार नाही. ते मागं बघणार का पुढं गाड्या सोडणार, बऱ्याच गोष्टी बापूंनाही कराव्या लागतात त्याच्यामध्ये. बापूंचं नेतृत्व खूप स्ट्रॉंग आहे. पण जर संयोजकांनी जर त्यांना मदत केली, मागे जर त्यांचे कार्यकर्ते ठेवून एक 5, 7, 8 गाड्या असतात, दोघं तिघं जरी शूटिंगला असले तरी ते पूर्ण कॅमेऱ्यामध्ये दिसेल. त्यांनी बापूंना फॉरवर्ड केलं, बापूने पुढे फॉरवर्ड केलं तरी होऊ शकतं. किंवा सगळ्यात बेस्ट पर्याय म्हणजे जे कुठलं लाईव्ह असेल, STC असेल, P3 असेल, यांनी आपले 2-3 कॅमेरे हे पाठीमागच्या दिशेने बसवायचे आणि राऊंड पळून आल्यानंतर पहिल्यांदा मागचं निकाल येण्याच्या अगोदर मागे काय घडलंय हे 2 मिनिटं पाहायचं आणि त्याच्यातून तुम्ही गाडी आउट करू शकता. हे असा थोडाफार बदल व्हावा असं मला वाटत होतं, म्हणून मी सुचवलं. कारण आपण नेहमीच आपला अपडेट सुचवत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada sharyat.